हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि मजेचा जावो. स्वागत आहे तुमचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मिसेस पल्लवी ब्लॉगमध्ये. आणि आज आहे कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशीच्या माझ्याकडून तुम्हाला सर्वांना अगोदर भरभरून शुभेच्छा. आणि आज आजचा जो दिवस आहे ना एकादशीचा, तो भगवान श्री विष्णू आणि विठ्ठल या दोघांना समर्पित आहे. जे जे कोणी चातुर्मास धरले असतील त्या चातुर्मासाची आज ही सांगता आहे. आणि पंढरपूरमधलं तर वातावरण कसं असेल बरं आज? जय हरी विठ्ठल आणि जय हरी विठ्ठल या नामघोषानेच ती नगरी दुमदुमून गेलेली असेल. ती इथं बसूनच आपल्याला तिथल्या सगळ्या दृश्याचं आपले चित्रण हे आपल्या डोळ्यासमोर दिसतं. तर आजच्या ह्या एकादशीच्या दिवशी मी तुमच्यासोबत मी विठ्ठलाच्या मंदिरला पण जाणार आहे, तिथलं पण मी तुम्हाला काही दाखवणार आहे. आणि घरी मी भगर आणि साबुदाणा ह्यांचा एक दो यांची एक रेसिपी मी तुम्हाला एक बनवून दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. या सुंदर दिवसाची सुरुवात ही मी पांडुरंगाच्या रांगोळीनेच केली आहे. पांडुरंगाच्या रांगोळीशिवाय तर दुसरी कुठली सुंदर रांगोळी होऊ शकत नाही. रांगोळी पूर्ण झाल्यानंतर मी पांडुरंगाच्या रांगोळीवर एक फूल वाहून घेतलं आणि तिथं मी दर्शन घेतलं. आणि इकडं माझं रांगोळी चालू असतानाच आईच्या इकडे तुळशीला पाणी घालणे चालू आहे. आणि माझी इथं रांगोळी पूर्ण झाल्यानंतर मी इथं मध्ये हळदीचं लेपन करायला आलेली आहे. हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये आपल्या लक्ष्मीचा वास राहतो, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदते. त्यामुळं हळदीचं लेपन हे मी अवश्य आवर्जून करते. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, हा कार्तिकी एकादशीचा ब्लॉग तुम्हाला हा तेव्हाच येणार होता, पण माझ्या मोबाईलचा थोडा टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला थोडा उशिरा सेंड होत आहे. आणि इथे आईचा विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक चालू आहे. दह्या आणि दुधाने आई इथं विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक करून घेत आहे. आणि इकडं आईचा विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक चालू असतानाच इकडे माझी पूजा चा झालेली आहे. बघू शकता इथे माझी पूजा पूर्ण झालेली आहे. आणि पूजेच्या समोरसुद्धा मी विठ्ठलच काढलेला आहे. म्हणला इथे सुद्धा आता कोणती रांगोळी काढावी म्हण त्यापेक्षा आपण विठ्ठलच काढावा इथं पण म्हणला, असं म्हणून मी पूजेच्या ठिकाणी मी विठ्ठलाचीच रांगोळी काढली. आणि ही माझी पूजा आता पूर्ण झालेली आहे. खूप छान सुंदर पूजा झालेली आहे.
आणि इथे बघा, बघू शकता तुम्ही, आमची इथे आरती चालू आहे विठ्ठलाची.
ओरड हनुमंत पुंडलिकाती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पांडुरंगा.
पंढरपुरामध्ये तर वातावरण काय असेल हो आज, खूप छान सुंदर वातावरण असेल इथं पंढरपुरामध्ये.
जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजने साधुजने.
पंढरपुरात तर विठ्ठल नगरीच्या नावाने जयघोष चालू असेल. आणि हे सगळं झाल्यानंतर मला थोडंसं फराळाचं बनवायचं होतं, त्यासाठी मी भगर आणि साबुदाणा भिजू घातला होता. आणि अशा प्रकारे कार्तिक एकादशीच्या दिवशी उपवासाची डिश माझी तयार झालेली आहे. आणि आता माझं थोडं सर्व काही आवरलेलं आहे. माझी बाहेरची रांगोळी, देवाची पूजा आणि फराळाचं हे सर्व काही झालेलं आहे. आणि आता इथे मी इथं जवळच एक कॉलनीत एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्या मंदिरात मी तिथे जाणार आहे. त्या मंदिरातलं पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओमध्ये माझ्या शेवटपर्यंत राहा.
विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये मी इथं आली आहे. काहीच गर्दी नव्हती या मंदिरामध्ये, छोटंसंच मंदिर आहे हे आणि घरापासून तर काही जास्त दूर अंतरावर नाही आहे, जवळच आहे हे मंदिर. पाहू शकता तुम्ही किती सुंदर रूप दिसते हा विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं. हळदी कुंकू लावून मी पूजा करून घेतली, फूल वाहून घेतलं आणि घरून मी केळीचा प्रसाद आणला होता. पूजा झाल्यानंतर मी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरला एक फेरी मारून घेतली आणि तिथंच नंतर अचानकच दोन तीन बायका आल्या. आता दोन तीन बायका आल्या, त्यांच्या त्यांना मी हळदी कुंकू लावून प्रसाद वगैरे दिला. खूप शांतता वाटली असं, म्हणजे जास्त कोणी बायका असल्या की असं फार हे आवाज गोंधळ गडबड असा वाटतो, पण शांत वातावरणामध्ये माझं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालेलं आहे. आणि मंदिरातून आल्यावर आम्ही संत मुक्ताई हा पिक्चर सर्वांनी मिळून पाहिला.
आत्ताच मी मंदिरातून आता घरी आलेली आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन माझं खूप छान झालं. का तर मंदिरामध्ये अजिबात काहीच गर्दी नव्हती, अगदी दोन तीनच बायका होत्या. त्या बायकांना हळदी कुंकू लावून प्रसाद वगैरे दिले आणि घरी आले मी आता. त्याच्या अगोदरच्या सर्व गोष्टी मी काही तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर मग असाच होता मग आजचा हा कार्तिक एकादशीचा ब्लॉग. तर कार्तिकी एकादशीच्या आणखीन एकदा सर्वांना भक्तिमय शुभेच्छा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत आणखीन एका अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.